नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण डाळिंबाची यशोगाथा पाहण्यासाठी आलेलो आहे. हा एक हजार झाडांचा प्लॉट आहे, भगवी व्हरायटी आहे. शेतकऱ्याचा पूर्ण परिचय आपण जाणून घेऊया. नमस्कार, आपला पूर्ण परिचय द्या.
नमस्कार, माझं नाव बालाजी नागनाथ मुटकुळे, राहणार पडसाळी, तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
गाव, इथले आपण रहिवासी आहात.
हा, इथे राहायचं.
शेती किती वर्षापासून करताय?
आम्ही पंधरा वर्ष झाले शेती करतोय.
कोणती कोणती पिकं घेता तुम्ही?
डाळिंब, द्राक्षे, कांदा.
हा, म्हणजे हे मुख्य पिकं तुम्ही हे घेता.
हा, डाळिंब, द्राक्ष.
अं, डाळिंबीचा किती वर्षापासून पीक घेता तुम्ही?
आता आमचं ही पहिलंच पीक आहे.
पहिलंच पीक आहे. डाळिंबीला मार्गदर्शन कोणी केलं तुम्हाला?
आम्हाला मार्गदर्शन मुलांनी सरांनी केलं.
मुलांनी सरांनी मार्गदर्शन केलं. मग तुम्ही ह्या डाळिंबीला बहार धरल्यापासून आतापर्यंत हार्वेस्टिंग गेल्या म्हणजे आठ दिवसात होईलच, आता सात ते आठ दिवसात हार्वेस्टिंगला आलेला आहे माल.
हा, होते होते.
तर आता साधारणतः जर बघितलं तुम्ही नेटसर्फ कंपनी जी जैविक क्षेत्रात भारतामध्ये एक नंबरला काम करते आणि ह्या नेटसर्फ कंपनीची जी बायोफिट जो ब्रँड आहे त्या बायोफिट औषधं तुम्ही कोणती कोणती प्रोडक्ट वापरले या प्लॉटला?
हम्म. आम्ही स्टीमरिच वापरलंय, बायो नाईन्टीन वापरलंय, ह्याम वापरलंय, रॅपअप वापरलंय स्प्रेसाठी जैविक.
हा, बर, रॅपअप वापरलाय स्प्रेसाठी आणि प्रत्येक फवारणीत बायो नव्याण्णव तुम्हीचा वापर केलेला आहे.
हं. हा, वापरलंय.
याच्यामुळे काय काय फरक दिसतो? स्टीमरिचचा वापर केल्यामुळे काय फरक दिसून आला तुम्हाला?
स्टीमरिच मुळे काय झालं, सेटिंग स्टेजला चांगली मदत झाली, एकदम फास्ट सेटिंग झाली आणि मोठं सेटिंग पडलं.
सेटिंग स्टेजला चांगली मदत झाली. हा, म्हणजे सेटिंग लांब आणि मोठा आणि माल सगळा असा.
हा, लांब पडलं आणि त्याच्यामुळं ती फळाला जी साईज आली ती लांबक सेटिंग पडल्यामुळे साईज चांगली आली.
हा, आज बघतोय आपण साईज जर बघितलं तर ह्या पद्धतीनं शेतकरी बंधून आलेले आहे.
हा
जर आपण पुढे पण बघूया, प्रत्येक झाड जर आपण बघितलं शेतकरी बंधून तर खूप चांगल्या म्हणजे फरक पडलेला आहे.
हा, या.
अं, साधारणतः जर बघितलं तर शेतकरी बंधूंनो आज आपण जर बघतोय किती झाडांचा प्लॉट असेल हा?
हा पाचशे झाडांचा आहे.
हा पाचशे. आणि खालचा प्लॉट आहे तो
अं, ती साडेपाचशे झाड.
हा, म्हणजे साधारणतः एक हजार ते साडेदहाशे ते एक हजार झाड आपले आहेत.
हा, आहे.
बरं, आता आता तुम्ही ही जी प्रोडक्ट वापरल्या, मुळी वगैरे कशी चालली तुमची?
मुळे भरपूर चालू आहे आणि सिलिकॉन बेस ती स्प्रेडर जे आहे नाईन्टीन बायो नाईन्टीन, त्याच्यामुळे काय झालं, ही पान जे आहे, हा हा, झाडावर थोडा सुद्धा ट्रेस नाही, एकदम हेल्दी बाग आहे.
हा हा हा, म्हणजे एवढा माल असताना ट्रेस आहे का बा झाडावर? ट्रेस नाही ना. म्हणजे आज सगळ्यात महत्वाचा माल उतरायला आला शेतकरी बंधूंनो, तरी सुद्धा तुम्ही पानातली ग्लेजिंग क्वालिटी आणि पानावरचा तेज
एक ही झाड आपल्या बागेतलं असं दमलेलं नाही कुठं नाही.
जमलेलं नाही. कारण बघा डिलिव्हरीला जेव्हा येतं फळ किंवा बाग येते तेव्हा पूर्ण ट्रेस मध्ये जाते.
हम्म. त्यावेळेस पूर्ण बाग ट्रेस मध्ये गेलेली असते.
मग नव्याण्णव टक्के शेतकऱ्यांचा आज समस्या येते.
हा, जातीच.
आज आपलं कुठलं झाड वाटतंय का तुम्हाला? काय वाटतं साईज किती आली असं? आता इथं साईज जर शेतकरी बंधून बघितली तर कमीत कमी किती ग्रॅम आणि जास्तीत जास्त किती ग्रॅम असेल आपलं?
कमीत कमी शंभर ग्रॅम, जास्तीत जास्त तीनशे साडेतीनशे पर्यंत काय
तीनशे साडेतीनशे ग्रॅम पर्यंत साईज आहे. अजून अजून टाइम आहे आपल्याला, साधारणतः पन्नास ते शंभर ग्रॅम पर्यंत साईज अजून वाढेल, कारण अजून सुद्धा फुगायचे चान्सेस.
चारशे बी होईल, अजून टाइम आहे ना. हो, वाढ. आता शिक साडेपाच महिन्याची बाग आहे, अजून पंधरा दिवस, हा, पंधरा दिवस अजून टाइम आहे, सहा महिने पूर्ण व्हायला.
बर, म्हणजे अजून पंधरा दिवस पूर्ण आहेत आपल्याकडे. बर बर. इतर डाळिंब उत्पादक शेतकऱ्यांना तुम्ही काय सल्ला द्याल? रासायनिक खताकडे जास्त वळलं पाहिजे का सेंद्रियकडे वळलं पाहिजे?
नाही, दोन्ही बी पन्नास पन्नास टक्के वापरलं पाहिजे.
वापरलं पाहिजे. कारण तुम्ही द्राक्षाला पण सल्ला देताय ऑलरेडी, तुम्ही द्राक्षाचं राहिलं पाहिजे.
नुसतं हा नुसतं रासायनिक वर बी डिपेंड नाही राहिलं पाहिजे, आणि जैविक वर बी नाही राहिलं पाहिजे.
कारण माती टिकली तर शेतकरी टिकणार आहे.
हा,
जमिनीतले बॅक्टेरिया, जीवाणू ज्याला आपण म्हणतो, ते संपुष्टात आलेत.
दोन्ही जर पन्नास पन्नास टक्के वापरलं तर शंभर टक्के सक्सेस होते शेत.
हा, सक्सेस होते. बर, मग तुम्ही आता हे प्रोडक्ट जे वापरताय, इतर शेतकऱ्यांनी तुम्हाला कोणी विचारलं का, बाबा चांगलं आहे का, कसा आहे रिझल्ट म्हणून?
नाही, अजून काय संभाषण झालं नाही.
बर
आता बाग बघितल्यानंतर विचारतो, आता सांगतोय आम्ही.
बर, मग तुम्ही समाधानी आहात का? आमच्या बळीराजाला जरा सांगा ना तुमचं काय प्रतिक्रिया आहे.
काय सुद्धा अडचण नाही. आम्ही शंभर टक्के आमच्या मास्तरवर बी समाधानी आहे आणि औषधावर बी समाधानी आहे.
हा, समाधानी. धन्यवाद शेतकरी बंधूंनो, धन्यवाद.